जय हिंद. आज लहानपणाची आठवण आली. आम्ही आज पोहायला आलेलो आहे मुलांना घेऊन. आमची दोन्ही मुलं इथं टाकली उडी. वर्धन आणि हर्ष दोघंही पोहायला आलेले आहेत. आता वर्धन उडी टाकत आहे. हा, वर्धनने उडी टाकलेली आहे आणि मस्तपैकी एन्जॉय करत आहेत. फार त्यांची इच्छा होती की पोहण्याची. आणि ही विहीर आहे बघा, पूर्ण कडी कपाऱ्याची विहीर, आप्पांची विहीर आहे, तुकाप्पांची, जे माननीय उपसरपंच बी राहिले आहेत वर्धनगड गावचे आणि देशाची सेवा करत ते चौतीस वर्ष सुभेदार मेजर म्हणजे वॉर्समधले सगळ्यात उच्च पद त्याने हासिल केलेले आहे. असे आपले तुकाराम चव्हाण म्हणजेच आप्पा यांच्या विहिरीमध्ये पोहायला आले आहेत. दोन्ही मुले मस्तपैकी एन्जॉय करत आहेत. आणि हाय म्हणून करून दाखवतात की हाय करतात, हाय. बघा कसे हाय करतात ते. फुल एन्जॉय करायच्या चक्करमध्ये आहेत. छानशी अशी विहीर बांधलेली आहे, पुराणी विहीर आहे.
मच्छी.
भरपूर पाण्याचा साठा असलेली.
मच्छी मारत आहे.
आणि हर्ष मच्छी टाकलेली आहे. आणि मी बी त्यांच्याबरोबर व्हिडिओ शूटिंग करत आहे. मलाही लहानपणाची आठवण आली त्यांना बघून. मीही स्विमिंग करणार होतो, पण व्हिडिओ शूटिंग कोण करणार हा मोठा प्रॉब्लेम असल्यामुळे मी व्हिडिओ शूटिंग करतोय आणि त्यांना म्हटलं तुम्ही स्विमिंग करा. भरपूर रिक्वेस्ट करून मागे लागली होती माझ्या की स्विमिंगला चलाच पप्पा, चलाच पप्पा.
चला पार करून चल तिकडे.
आणि त्यांच्या आग्रहाखातीर मी आलेलो आहे.
कुठला काय पार करून.
अय, येडं, ए, तिथं.
आणि हर्ष डेअरिंग करतोय वरून उडी मारण्याची. हर्ष आमचा आठवीतला विद्यार्थी असून मस्त बायका ट्रॅक्टर ड्रायव्हर बी आहे. मस्तपैकी ट्रॅक्टर ड्रायव्हर ट्रॅक्टर बिक्टर पूर्ण चालवतो.
मी ट्रॅक्टर चालवतो, टायली चालवतो, फनपळी मारतो, रोटर मारतो, बेडचे यंत्र चालवतो, हे मी सगळं चालवतो. आता वरदन उडी टाकत आहे. चुकला.
हे बघा कशी उडी मारलेली आहे वर्धनने, मस्तपैकी छानशी उडी मारलेली आहे.
काय झालं? मच्छी नाही मला शिकायची मला.
बाबा मी शिकवतो. हो, असं झुकायचं.
हा. नाही का? झुकेगा नाही साला.
मी चांगलं शिकायचं. असं असं करायचं. ये लोक बारकी दादा का?
आणि मस्तपैकी झालेले आहे पोहून.
नको, चलो.
आता आम्ही माघारी निघालेलो आहे घरी. आता हर्ष शेवटची उडी टाकतो या उंचीवरनं आणि हे छानशी उडी टाकलेली आहे. आणि आता आम्ही घरी नि- जाणार आहे. हर्ष चल लवकर ये वर. आता आम्ही घरी निघालेलो आहे. आता घरी जाताना विहीर फारच पोहण्यासाठी कठीण आहे आणि पण मस्त बांधलेली आहे.
मी पण जातो खाली. हा, मी पण जातो उड्या.
चला ओके सगळ्यांना.